नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पितृदोष म्हणजे काय. पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांकडून केलेल्या सदोष कर्माचे फळ त्यांच्या वंशजांना मिळणे, ज्याला पितृदोष असे म्हणतात. हे पितरांच्या अपूर्ण इच्छा, श्राद्ध, पिंडदान न करणे किंवा त्यांचा अपमान केल्यामुळे होऊ शकते. यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनिश्चितता येते आणि अनेक अडचणी येतात. पितृदोष म्हणजे पूर्वजांची अपूर्ण इच्छा आणि त्यांच्या आत्म्याला होणारा त्रास, यामुळे पितृदोष लागतो. कर्मकर्ज म्हणजे पूर्वजन्मातील निराकरण न झालेल्या समस्या, ज्यांचा परिणाम त्यांच्या वंशजावर होतो. श्राद्ध आणि पिंडदान न केल्यामुळे पूर्वज असंतुष्ट राहू शकतात. तर हा पितृदोष कसा ओळखायचा? तर पितृदोष ओळखण्यासाठी कुंडलीतील विशिष्ट ग्रहस्थिती आणि जीवनातील सतत येणाऱ्या समस्यांकडे लक्ष द्यावे लागते. जसे की करिअरमध्ये अडचणी, कौटुंबिक कलह, मुलांच्या जन्मास विलंब, आजारपण आणि स्वप्नामध्ये पूर्वजांचे दिसणे. कुंडलीमध्ये सूर्य, मंगळ, शनी किंवा राहूची विशिष्ट स्थाने तसेच केतू आणि सूर्याची उपस्थिती यामुळे पितृदोषाची ही लक्षणे मानली जातात. सूर्य, मंगळ आणि शनी हे ग्रह लग्न, पाचवे घर किंवा आठव्या घरामध्ये एकत्र असल्यास पितृदोष निर्माण होतो. गुरु आणि राहू, आठव्या घरामध्ये गुरु आणि राहू एकत्र असणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते. केतू आणि सूर्य म्हणजेच केतू सूर्यासोबत दुसऱ्या, आठव्या किंवा दहाव्या भावात असल्यास पितृदोष तयार होतो. पितृदोष असल्यास जीवनामध्ये कोणकोणते अडथळे येतात? तर करिअर आणि शिक्षणामध्ये अडथळे येतात. यश मिळवण्यामध्ये वारंवार अडचणी येतात. शिक्षण अपूर्ण राहते किंवा नोकरीमध्ये असमाधान असते. कौटुंबिक समस्या निर्माण होतात. घरामध्ये सतत भांडणे किंवा समस्या उद्भवत असतात. उत्पत्तीच्या समस्या होतात, म्हणजेच पुत्र संततीचा अभाव किंवा लग्नाला विलंब होऊ शकतो. आरोग्यविषयक त्रास होतो. कुटुंबातील व्यक्तींना अस्पष्ट मानसिक समस्या, सतत चिंता आणि नैराश्य जाणवते. अशुभ स्वप्न पडतात. स्वप्नामध्ये पूर्वज दिसतात किंवा त्यांच्याबद्दल त्रासदायक कल्पना येतात, असे प्रकार आपल्याला होतात. म्हणजेच ही जी सांगितलेली लक्षणे दिसल्यास किंवा कुंडली तपासून पितृदोष आहे की नाही हे निश्चित करावे.
पितृदोष असल्यास पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, पूजा आणि हवन यासारखे धार्मिक विधी करणे आवश्यक आहे. या पितृदोषाचा अर्थ काय आहे तर पितृदोष ज्याचे भाषांतर पूर्वजांचा अभाव किंवा पूर्वजांचा शाप असे केले जाते. जेव्हा मागील पिढ्यांपासून काही निराकरण न झालेल्या समस्या किंवा कर्म कर्जे नसतात तेव्हा उद्भवते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर पूर्वजांनी काही विधी केले नसतील किंवा त्यांच्या आत्म्याला त्रास होत असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या वंशजावर होऊ शकतो. पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांनी भोगावी लागतात. यालाच आपण साधारणतः पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजेच पितृदोष होय. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीमध्ये अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्यांच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटे येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. चला तर मग आपण जाणून घेऊया या पितृदोषाची नेमकी कारणे कोणती आहेत आणि ती दूर करण्यासाठी उपाय काय करावेत. तर कोणत्या कारणांमुळे पितृदोष लागतो ते पाहूया. प्रथम, धार्मिक स्थळातील म्हणजे एखाद्या मंदिराजवळील पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास पितृदोष लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरले किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर का सापाची चुकी नसताना साप मारला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय कोणते? तर पितृदोष दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येतात, पण कोणी एवढं खर्च करण्यात सक्षम नसेल तर काही सोपे आणि स्वस्त उपाय करून त्याचा प्रभाव कमी केला जाऊ शकतो. कुंडलीमध्ये पितृदोष असल्यास त्या व्यक्तीने घरातील दक्षिण दिशाच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावून त्यावर हार चढवावा आणि प्रार्थना करावी. स्वर्गीय नातेवाईकांच्या निर्वाण तिथीवर गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन करावे.
भोजनामध्ये मृतात्म्याचा आवडता पदार्थ सामील करावा. त्यांच्या तिथीवर शक्य असल्यास गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान करावे. पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फूल, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळे तीळ चढवावे आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. सोमवारी सकाळी अंघोळ करून बिना चप्पल शिव मंदिरात जाऊन आकड्याचे 21 फुलं, कच्ची लस्सी, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. 21 सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. पूर्वजांच्या नावावर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार लावल्याने किंवा गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत केल्यानेही लाभ मिळतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.